खूप लवकर आपण आता कार्यक्रमाची सुरुवात करूया.
जलाल साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साऊ पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ, शोषितांची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. घुसमट काळजाची, घुसमट काळजाची, माझ्या आजही पदरी, कधी ढिली कधी सैल, माझ्या यसनेची दोरी, कधी ढिली कधी जाम, माझ्या यसनेची दोरी. जाई मोकळा ग श्वास माझ, मन जाय बंदी जाई, मोकळा ग श्वास माझ, मन जाय बंदी, झळकते ग वरुण अंधारल आतमंदी. मुक्या माऊलीची साद साऊ, घुंगराचा नाद साऊ, पेटती मशाल साऊ, आगती जलाल साऊ.
भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राज्य प्रस्थापित करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, सनातनाच्या पेकाट्यात लाथ घालून त्यांनी शिक्षणाची दालनं खुली करून दिली ते फुले दाम्पत्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई, शिवबांना घडविणाऱ्या जिजामाता, माता रमाई, माता भीमाई या तमाम महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या क्रांतिकारी कार्याला मी त्रिवार वंदन करते आणि मी माझ्या प्रस्तावनेला सुरुवात करते. आजच्या राजमाता रमाई महिला मंच धुळे अंतर्गत एक दिवसीय व्यक्तिमत्व विकास शिबिर, किशोरवयीन मुलींचा एक दिवसीय व्यक्तिमत्व विकास शिबिर घेण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन आपल्या वलवाडी गावाचे सौ कल्पनाताई खरात, सरपंच वलवाडी यांनी केले. त्याचप्रमाणे त्यांचं काही महत्त्वाचं काम होतं म्हणून ते थांबल्या नाहीत आणि ते
व्यक्तिमत्व विकास ही संकल्पना जरा बघत असताना थोडासा गैरसमज पण असू नये. काही मोठे मुली या ठिकाणी बसलेल्या आहेत. मग व्यक्तिमत्व विकास म्हणजे नेमकं काय? फेअर अँड लवली वापरायचं का? म्हणजे व्यक्तिमत्व विकास होतो. मग कुठली तरी कॅटरीना नावाची एक बाई आहे, करिश्मा कपूर नावाची बाई आहे, ती लक्स साबण वापरते, म्हणून आपण तोच वापरायचा का? कारण काही मुली हट्ट धरतात तसा घरामध्ये, असाच शॅम्पू पाहिजे, तो शॅम्पू मिळाला नाही तर अख्खा आग्रा रोड धुंडून काढतील त्या, आणि तो मिळाला नाही तर मग ते डोकंही त्या धुणार नाही. त्याच्याने व्यक्तिमत्व विकास नाही होत. हा आपल्या मनामध्ये असलेला गैरसमज आहे मीडियानं निर्माण करून दिलेला. कारण मीडिया जाहिराती, मीडिया म्हणजे जाहिराती, या जाहिरातींनी स्त्रियांची एक विशिष्ट प्रकारची प्रतिमा आमच्या नजरेसमोर निर्माण केलेली आहे. म्हणजे बाई कशी असली पाहिजे, ती करिश्मा कपूर सारखीच असली पाहिजे, कॅटरीना कैफ सारखीच असली पाहिजे. आणखी कोण, आमच्या जमान्यामध्ये माधुरी दीक्षित नावाची एक बाई होती, ते तशीच असली पाहिजे. काहीतरी गैरसमज आहे आपल्या डोक्यामध्ये. आणि त्यामुळे ज्यांना आम्ही असं म्हणतो की कर्तृत्वाच्या सीमा पार करायच्या असतात, कर्तृत्व गाजवायचं असतं, मग ते कुठेतरी राहून जातं आणि आमच्या मनामध्ये कॉम्प्लेक्स जो आहे तो निर्माण होतो. तुम्ही आमच्या देशातल्या सगळ्या पोलीस ऑफिसर बाया बघितल्या आहेत का? आमच्या देशातल्या कलेक्टर बाया बघितलेल्या आहेत का? आमच्या देशातल्या ज्या नजूताई सारखं काम करणाऱ्या समाजसेविका आहेत त्या कधी बघितलेल्या आहेत का? आपलं लक्ष नाही जात त्यांच्याकडे. आपलं लक्ष या जाहिरातीमध्ये आणि सिनेमामध्ये असणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांच्याकडे जातं. आणि तसं नसल्या कारणामुळे आपल्या मनामध्ये एक कॉम्प्लेक्स जो आहे तो क्रिएट होतो, कॉम्प्लेक्स जो तो निर्माण होतो आणि त्याला संस्कार सुद्धा.